या हॉस्पिटलमध्ये मी माझी ACL surgery झालेली आहे आणि ह्या दवाखान्याचं म्हणजे मी अगोदरच गुगलवर काही रिव्ह्यू वगैरे बघितले होते, तर 5 स्टार रिव्ह्यू होते आणि त्यामुळेच मी Shripad Joshi सरांना भेटलो आणि त्यांना माझं याचा समस्या सांगितली. तर इथं आल्यावर एकंदरीत त्यांनी ऑपरेशन सजेशन केलं आणि ऑपरेशन दुसऱ्याच दिवशी मी ऑपरेशनसाठी तयार झालो. ऑपरेशनसाठी तयार झालो कारण की डॉक्टरनं व्यवस्थित समजावून सांगितलं की नेमकं ऑपरेशन कशाचं आहे, काय काय करायचं आहे आणि तुमची सर्जरी कशी होईल. तसेच ऑपरेशनच्या कालावधीमध्ये त्रास तर काही झाला नाही. डॉक्टर चांगले होते, त्यांनी चांगला आत्मविश्वास वाढवला. तसेच इथला महत्त्वाचं म्हणजे नर्सिंग स्टाफ खूपच चांगला होता आणि मी पहिलीच वेळेस बघतोय या दवाखान्यामध्ये एवढा चांगला केअरिंग नर्सिंग स्टाफ होता. शेवटपर्यंत त्यांनी व्यवस्थित ट्रीट केलं. त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर फिजिओथेरपी साठी मॅडमकडे गेलो. त्यांनी अतिशय छान असे व्यायाम प्रकार शिकवून माझी जी इंजुरी आहे ती रिकवर केली आणि आता 40 दिवस झाले आहेत माझे ACL tear आणि मेनिस्कस डिस्कॉइड सर्जरीला. तर अतिशय छान आता मला चालता येत आहे आणि तब्येतही छान वाटत आहे आणि मी उद्याच ड्युटीला जॉईन होत आहे. Thank you Shri Swami Samarth hospital, इथले श्रीपाद सर आणि पूर्ण नर्सिंग स्टाफ. धन्यवाद.